विकृत अशी दुर्घटना घडली दुष्कृत्य घडलं त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र बंद महाविकास आघाडी आणि इतर सर्व पक्षांनी जाहीर केलेला आहे हा महाराष्ट्र बंद केवळ राजकीय नाहीये ज्याप्रमाणे मला आठवलं ते करोनाचे दिवस महाराष्ट्र एखाद्या कुटुंबासारखा आणि कुटुंब बनून करोना बरोबर लढला करोनाच्या विरुद्ध लढला तशीच ही वेळ आलेली आहे की ह्या विकृतीचा निषेध नव्हे तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी मी सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना माता भगिनींना आवाहन करतोय विनंती करतोय प्रत्येकाच्या मनामध्ये ही एक खंत आहे की आपण नेमकं कस जगतो आहोत मुलं बाळ शाळेमध्ये जात आहेत त्या शाळेमध्ये सुद्धा मुली जर का सुरक्षित नसतील तर मग मुलगी शिकली प्रगती झाली या वाक्याला अर्थ तरी काय राहणार आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने व्यक्त होण्याची गरज आहे केवळ राजकारण म्हणून नव्हे तर माझ्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजे ही भावना आणि ही भूमिका सर्वच राजकीय पक्षांची असलीच पाहिजे त्याच्यानंतर पुढचं राजकारण येतं जर का एकूण एकूण आपण पाहिलं तर कालचीच केवळ एक घटना नाहीये तर गेल्या काही दिवसातल्या वृत्तपत्रातल्या बातम्याच मी कापून आणलेल्या आहेत ही एकवीस ऑगस्टची आहे गेल्या पाच वर्षात वीस हजार बालिकांवरती अत्याचार ही बातमी आलेली आहे त्याच्यानंतर काल सकाळमध्ये आहे असंवेदनशीलतेचा सर्वत्र निषेध म्हणजे सगळ्यांनी निषेध केलेला आहे सगळ्यांच्या मनामध्येही खतखत आहे त्याच्यानंतर ही एक घटना आहे चांदिवलीमध्ये एका चिमुरडीवरती अत्याचार झाला होता मंत्री लोढा यांनी कुटुंबियांची भेट घेतली कुटुंबाची भेट घेतली त्याच्यानंतर परत सकाळमधलीच बातमी आहे मुंबईत बाल लैंगिक अत्याचारात वाढ आता सुद्धा येताना मी ऑनलाईन पाहिलं की ठाण्यामध्ये एक अशीच घटना घडलेली आहे हे नुसतं पाहत पाहत कुठपर्यंत जायचं आपण गेल्या आठवड्यामध्ये बंगालमध्ये जी एक असंच कृत्य घडलं त्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये एक आगडोंगसळला त्याच्याही पूर्वी आपल्याला आठवत असेल की निर्भया जे घटना घडली होती दुर्घटना घड म्हणजे दुर दुर दुष्कृत्य झालं होतं त्याही बद्दल संपूर्ण देश खडबडून जागा होऊन त्याच्या विरोधात उभा राहिला होता तशीच ही एक घटना आहे अनेक घटना जेव्हा एकत्र होतात आणि सहनशीलतेचा जेव्हा अंत होतो तेव्हा जनभावनेचा उद्रेक होतो मला वाटत तो क्षण जवळ येत चाललेला आहे या बंदमध्ये कोणताही राजकीय अभिनिवेश नाही आहे ज्याप्रमाणे आपण करोना व्हायरसची लढलो तसाच हा एक विकृतीचा व्हायरस आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक वातावरण निर्माण झालं पाहिजे की कोणीही असं दुष्कृत्य करायला धजावला नाही पाहिजे जर कोणी करेल तर त्याला ताबडतोब शिक्षा होते आणि अत्यंत कठोर शिक्षा होते ही भीती ह्या विकृतांच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी म्हणून हा बंद करतोय कोणतेही राजकारण याच्यामध्ये नाहीये सुरक्षित बहीण ही एक प्राथमिकता असली पाहिजे जर बहीण सुरक्षित असेल तर मग लाडकी बहीण वगैरे योजना आणता येतात आणि म्हणून मला असं वाटतं चोवीस ऑगस्टला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी विनंती करतोय की आपण सगळेजण जात पात धर्म पक्ष वगैरे भेद बाजूला ठेवून कारण मुलगी ही मुलगी असते अनेक मुली आपण शाळेमध्ये जाताना येताना पाहतो आपल्या राज्यामध्ये मुलींना शिक्षणाची मोफत सोय सुद्धा केलेली आहे तशा सुविधा दिलेल्या आहेत ही एक चांगली चांगला हा एक जरी प्रकार असला तरी जर मुलगी शाळेमध्ये सुरक्षित नसेल तर मग त्या शिक्षणाचा उपयोग काय आणि काही वर्षांपूर्वी ती एक कविता आज सुद्धा ती फिरते उठो द्रौपदी शस्त्र उठालो तिची मोठी कविता आहे ती मी आखी कविता किती वाचत नाही पण उठो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंद आएंगे म्हणजे आता कोणी तुझ्या रक्षणासाठी येणार नाही असं त्या कवी कवी ते पुष्य मित्र उपाध्याय म्हणून त्यांनी सुचवलेले पूर्ण कविता ही आजच्या परिस्थितीवरती एक चपकल बसणारी आहे पण हे उठो द्रौपदी शस्त्र उठालोय आपण कोणाला सांगतोय जी मुलगी बिचारी कडेवरची पोर आहे तिलाच अजून उचलून आपल्याला घ्यावं लागतंय ती मुलगी तिला शस्त्र म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाहीये तिला कविता ती वाचणार कधी ती शिकणार कधी ती शिकण्यासाठी म्हणून आपण तिला शाळेत पाठवतोय मग कडेवरचे मुलं ज्यांच्यावरती अत्याचार होत आहेत एक तर घाबरून गप्प बसतात किंवा त्यांच्यावरती झालेला अत्याचार जेव्हा कळतो त्यावेळेला जर प्रशासन पोलीस हे ढिम्मपणे वागणार असतील तर मग जनतेने करायचं तरी काय हे परवापासून जे काय घडतंय हा जनतेचा उद्रेक आहे जनतेचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा चोवीस ऑगस्टचा बंद आपण करतो हा बंद परत एकदा सांगतो कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून हा माझ्या बहिणीचा माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे केवळ राजकीय कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये यावं असं नाही आहे तर स्वतःहून म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे तर आपण सगळे एक होऊन या विकृतांना सुद्धा एक मनामध्ये दहशत आपण बसू शकतो आणि त्यासाठीच ह्या उद्वेगाला आणि उद्रेकाला वाचा फोडण्यासाठी ह्या पर्वाचा बंद आहे असं कोण म्हणते मला वाटतं त्यांच्या मुळामध्ये त्यांनी सांगितलं त्याच्यामध्येच त्याच उत्तर आहे ही काही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजनेसाठी ही काही राबवलेली योजना नव्हती मुळात त्यांचंच घर येते ठाणे जिल्हा आणि त्याच्याच बाजूला हे बदलापूर आलं त्याच जिल्ह्यामध्ये येते तर त्यांना हे जे काही घडले ही घटना ही मान्य आहे का हे दुष्कृत्य ते अमान्य करतायत का किंवा असं झालं तरी चालेल पण लाडकी बहीण काल मुख्यमंत्री कुठे होते एका ठिकाणी ह्या घटनेचा निषेध सर्वत्र होत असताना राज्यभर निषेध झाला त्यावेळेला मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये लाडक्या बहिणीसाठी तिकडे हात पसरून बसरून ते सगळ्या राख्या म्हणतो अरे तुम्ही तुमच्या हाताला बांधलेल्या राखीच्या बंधनाला तरी जागा किती निर्लज्ज व्हायचं किती निर्लज्ज व्हायचं ही परत एकदा सांगतो मुख्यमंत्र्यांना तसं वाटणं स्वाभाविक आहे कारण मुळामध्ये ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांच्या आखलीच दिवाळखोरपणाबद्दल मी काही बोलणार नाहीये परंतु ज्याप्रमाणे त्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता तर मी स्पष्टच बोलतो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेचा पैसा वापरून म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले तशी ही योजना नव्हती हे दुष्कृत्य आहे ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का या अ घटनाबाजी मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत विकृत मानसिकतेचे आहेत ज्याना या दुष्कृत्या मागे आणि त्याचा निषेध करण्यामागे राजकारण आहे असं वाटतय ते सगळे विकृत आहेत किंवा ते सगळे जण ह्या नराधमांचे पाठी राखी असेल ना पण म्हणून निषेध व्यक्त करू नये का आता सुद्धा मला बदलापूरचे शिवसैनिक भेटायला येणारच आहे एखाद्या घटनेचा निषेध करणं हे राजकारण कधीपासून वाटायला लागलं हे राजकारणात काय म्हणजे निषेध पण करायचा नाही पोलिसांनी एकतर ज्या काय बातम्या अंगाला म्हणजे वाचायला सुद्धा अंगावरती काटा येतो एवढ्या घृणास्पद पद्धतीने हे असंवेदनशील सरकार वागतंय काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या आधी आमच्या विनोद घोसाळकरांच्या पुत्राची हत्या झाली अभिषेक त्याही वेळेला यांनी जबाबदारी झटकली आणि तेव्हा तर उपमुख्यमंत्री आहे जे देवेंद्र फडणवीस ते एवढ्या उद्धटपणाने बोलले होते की गाडी खाली कुत्रा आला तरी तुम्ही राजीनामा तुम्हाला जनतेच्या जीवाची किंमत नाही एखादी हत्या झाली तर तुम्ही त्याची बरोबर गाडी खाली आलेल्या कुत्र्याची करता मग या चिमुरड्या मुलींची बरोबरी तुम्ही कोणाशी करताय यांना काही मुलंबळ नाहीयेत हे हे काय सुरक्षित नाहीयेत का असुरक्षित आहेत तर सुरक्षित आहेत काय नेमकं काय बोलायचं त्यांना नाही ते सोडा मला या भूमीवर नाही मी जे सांगत होतो ते अर्धवट राहिलं मी जे काय वाचण्यात आलं कारण ही बातमी पूर्ण वाचण्याचं धाडस माझ्यात तरी नाहीये मग ती कलकत्त्यातली असेल इथली असेल अगदी गेल्या चार दिवसापूर्वी राजस्थान मध्ये एका तीन महिन्याच्या मुलीवरती असा अतिप्रसंग घडला अशी बातमी आहे मग ही विकृती आली कुठून जन्माला आणि त्याच्यात त्या ह्या ज्या घटनेमध्ये मुलीची आई ती गर्भवती आहे तिला सुद्धा दहा दहा बारा बारा तास नुसतं खोडंबून ठेवलं तिला एकशे दोन वगैरे ताप आहे मग तिची तब्येत बरी नाही तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं हे काय सरकार कोणाचं आहे नाराधांचं सरकार आहे का आणि मग राजकारण करायचं असेल तर मग आम्ही राजकारण करू पण आता तरी आम्ही याच्यात राजकारण करत नाही पहिलं या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगावं ते नराधमांच्या बाजूच्या विरुद्ध आहे आणि ही योजना म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणलेली लाडकी बहीण योजना नाही हे त्यांना पहिलं कळलं पाहिजे कळलं पाहिजे म्हणजे काल सुद्धा खरं ते तिकडे पोहोचायला पाहिजे होते पण हे रत्नागिरीमध्ये मध्ये बसले होते आणि किती अर्धा डझन मंत्री कितीतरी एस टी गाड्या तिकडे आणल्या गेल्या होत्या म्हणजे पैसे देऊन गर्दी करायची त्याच्यामध्ये रेकून रेकून भाषणात ठोकायची आणि हे बघा ना मुख्यमंत्री यांच्यासह अर्धा डझन मंत्री आज रत्नागिरीत कालची आहे आणि त्यांच्या बरोबर गुलाबी जॅकेट पण होत हा काय फॅशन शो चाललाय काय फॅशन शो चाललाय कपडे वेगवेगळे रंगीबिरंगी घालायचे राख्या बांधून घ्यायच्या योजना मागून योजना आणायच्या आणि जनतेच्या खऱ्या ज्या काही व्यथा वेदना आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं हे असंवेदनशील सरकार आहे आणि जर त्यांना असं वाटत असेल याच्यात राजकारण आहे तर असं बोलणारे सुद्धा विकृत आहेत हा शब्द मी पुन्हा पुन्हा संपतो ह्याच्यामध्ये पोलीस आयुक्त कोण आहेत त्या परिसराचे पोलीस आयुक्तांचं काय नाव आहे डुमरे मग त्यांचं डुमरे डमरू का वाजलं नाही याच्यामध्ये पोलीस आयुक्त कुठे आयुक्तांनी याच्याबद्दल सांगायला पाहिजे की त्यांच्यावरती दबाव होता की नव्हता खरं पोलीस असं वागत नाहीत पण त्यांच्यावरती दबाव जर आणला गेला असेल तर दबाव आणणारे आणि दबावाखाली काम करणारे पोलीस हे त्या नराधमा एवढेच गुन्हेगार आहेत तर त्यांना सुद्धा शिक्षाही झालीच पाहिजे

त्या ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक एसआयटी नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा त्याच्यासाठी एक वेगळी नेमा आणि त्या च्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा एकाने विचार म्हणजेच काय होत की क्षमता नसलेला हा माणूस मुख्यमंत्री झालेला आहे त्यांना जनतेच्या भावनाशी फक्त खेळता येतं म्हणजे मला खरच दुर्दैव वाटत की अशी व्यक्ती ही राज्यकर्ती आहे एकतर गद्दार आहे आणि त्याच्यानंतर राज्य, राज्य करताना जनतेशी सुद्धा त्यांच्या भावनेशीही गद्दारी करतायत ह्याच्याबद्दल मला खरंच दुःख होतंय एक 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 मिनिट एकच हा नाही कोणी नाही माझं म्हणणे की आता ताई पाऊल उचलण्याचा विचार केव्हा येतो ज्या वेळेला जी एक यंत्रणा असते तिच्याकडनं प्रतिसाद मिळत नाही जर त्या मुलीच्या पालकांची दखल वेळीच घेतली गेली असती त्या गुन्हेगाराला वेळेत अटक झाली असती तर हा विचार कोणाच्या मनात आला नसता जेव्हा अशा घटना घडल्यानंतर यंत्रणा ढिम्म राहते गर्भवती आईला दहा दहा बारा बारा तास खोळंबून ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर जर का जनतेचा उद्रेक झाला तर त्याच्यात राजकारण आणलं असं म्हणणं आणि आण ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल करणं हे असं बघितल्यानंतर मग आग लागू तुझ्या कारभाराला असंच म्हणायची वेळ बरं क्षणभर असेल काय चुकलं त्यांचं निषेध पण करायचं नाही जर ते उतरले नसते तर गुन्हा दाखल झाला असता का काल सुद्धा बसल्याच ना त्या बसल्यानंतर तो तिथला दुसरा नालाय वामन भात्रे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तर तो, तो सुटलाच होता हेच तर माझं म्हणणं आहे की जर तुम्हाला याच्यात राजकारण वाटत असेल तर याचा अर्थ तुम्ही त्याचे तुमच्या काळात जे काही गुन्हे आहेत आता तुम्ही जर सांगितला प्रश्न विचारला मला पण अशी माहिती मिळाली की ही शाळा किंवा भाजपच्या लोकांशी संबंधित अशी माहिती मिळाली खरी कोटी मी बघायला गेलो नाही पण एक गोष्ट नक्की की गुन्हा दाखल करून घ्यायला विलंब तर लागला हे सत्य आहे आणि त्याच्यानंतर जर का पोलीस आपल्या तक्रारीची दखल घेत नाहीत असं म्हटल्यानंतर परत एकदा सांगतो ही मुलगी एक दुर्दैवानी ते एक प्रतीक झालंय प्रत्येकाच्या मुली ज्या शाळेत शिकत आहेत त्या सगळ्यांच्या पालकांचा एकत्रित असा हा उद्रेक होता आणि आहे पुढे बर नाही काय होत बघ आम्ही सगळ्या दोष्या पोलिसांना देत नाही पण त्यांच्यावरती दबाव आणणारे लोक हे गुन्हेगार आहेत आणि त्या दबावाला दबाव बळी पडणारे पोलिस हे सुद्धा गुन्हेगार आहेत म्हणून मी म्हंटल की या सगळ्या प्रकरणामध्ये ठाण्या परिसराचे आयुक्त कोण कौन? हेच कोणाला माहिती नाहीये आयुक्त करतायत काय आयुक्तांची जबाबदारी काय त्यांनी काहीतरी याच्यावरती भाष्य करायला पाहिजे होतं त्यांना सुद्धा माहिती पाहिजे की आपल्या कार, सगळ्या कारभारामध्ये कार्यक्षेत्रात काय होते आणि काय होत नाही आंदोलन करावं लागलं आंदोलन करावं लागलं मी काल बोललो ना सुषमाताई अंधारे जाऊन तिकडे बसल्या सगळे शिवसैनिक तिकडे होते आ, आता शिवसैनिक माहिती तिथले नागरिकच आहेत आता मला भेटायला येणारच आहेत मी बोलवलंय त्यांना पण हाच जो विषय आहे ना की तक्रारीची दखल जर वेळ वेळच्या वेळेला घेतली गेली असती आणि कारवाई झाली असती तर हा उद्रेक झाला नसता आणि तसं अशी दुर्घटना पुन्हा होऊ नये म्हणून परवाचा जो बंद आहे एक तर ह्या विकृतांच्या मनामध्ये दहशत बसली पाहिजे पोलिसांवरती आणि जे संवेदनहीन सरकार बसलेले दोन अडीच महिन्याच्या काळासाठी अजूनही त्यांना सुद्धा एक कळलं पाहिजे की आपण सगळ्या लोकांना असं गृहित धरून चालता येणार नाही आणि परत एकदा सांगतो की अं रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे राखी पौर्णिमा हे घटनाबाई मुख्यमंत्री कुठे होते ते काढा काल सुद्धा एवढी तिकडे सगळा आगडो मुसळला होता तरी सुद्धा हे मिरवत होते रत्नागिरीमध्ये हे किती निर्लज्जपणाचा कळस आहे राख्या बांधून बांधून फोटो काढतायत पण त्या बंधनाला अर्थ आहे रक्षाबंधन म्हणजे दादा माझं रक्षण करतो आणि तोच दादा जर का दादागिरी करत असेल ती दादागिरी चिरडण्याची हिंमत सगळ्या बहिणींमध्ये आहे अत्यंत एक महत्वाचा मुद्दा मला प्रामाणिकपणाने बोला असं वाटत की आपण काय करतो जसं मी आता आपण ह्या आठवतो निर्भया त्याच्यानंतर मध्ये झालं होतं हातरस उनाव तिथे सुद्धा पोलिसांनी परस्पर तो मृतदेह जाळून टाकला कुटुंबियांना कळू दिलं नाही नंतर या अशा घटना घडतात थोडा एक काळापुरता उद्रेक होतो पुन्हा आपण झोपतो पुन्हा काहीतरी घडतं पुन्हा आपण जागे होतो तसं न होता आता आपण आलेली जाग ही जाऊ देता कामा नये आणि म्हणून मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगतो की थोडे दिन के मेहमान हो तुम्ही जरा नीटपणाने वागा कारण मुख्यमंत्री पद गेल्यानंतर तुम्हाला त्याच ठाण्यात राहायचंय तेव्हा या सगळ्या बहिणी तुमच्या अवतीभोवती येणार आहेत जाब विचारायला की तू मुख्यमंत्री होताच अगदी गद्दारी करून झाला होतास पण माझं रक्षण तू केलं नाहीस उत्तर दे आणि त्याच्यासाठी जे शक्ती विधेयक आम्ही आणू पाहत होतो जवळपास सगळी तयारी झाली होती आता मला असं वाटतं ते आणू नये म्हणून सरकार पाडलं की काय आता त्या विधेयकाचं झालं काय काय सुधारणा असतील काय असेल करा ना पण आणा ना ते आणि दुसरी गोष्ट ज्या फाशीचा उल्लेख यांनी केला त्याच्याबद्दल एक एसआयटी नेमा आणि कोणाला नेमकी फाशी दिली हे लोकांना कळू द्या ठीक आहे

तरी म्हणजे प्रश्न तोच राहतो त्या मुलींसोबत झालेलं जे काय अपकृत्य आहे ते खोट आहे का मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतोय सर्व नागरिक कारण केवळ राजकीय पक्षांच्याच मुली किंवा मुलं शाळेत शिकतात असं नाहीये अगदी ग्रामीण भागातली सुद्धा मुली त्यांना तुम्हाला आठवते काही वर्षांपूर्वी शाळेत जाताना घरापासून शाळा लांब होती त्या शाळेत त्या मार्गामध्ये एका मुलीवरती हा प्रकार घडला आणि महाराष्ट्र पेटला होता ही घटना सुद्धा तेव्हा खूप मोठी झाली होती महाराष्ट्र पेटला होता अशा आजही काही शाळा आहेत आणि जर काही ह्या गोष्टी शहरातच घडत असतील घराच्या बाजूच्या शाळेमध्ये तर मला वाटतं सगळ्या नागरिकांनी ज्याना ज्याना एक संवेदनशील मन आहे त्यांनी स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे की जेणेकरून या नराधमाना वचक बसेल आणि असंवेदनशील सरकारला जरी गेंड्याची कातडी मी गेंड्याचा अपमान करू इच्छित नाही पण जाड कातडी असली तर त्यांना काहीतरी टाचणी लागेल आज भेटायला मी आता त्यांनी मला आज भेट येऊन भेटायची इच्छा व्यक्त केली मी जरूर जाईन पण आता त्या कुटुंबियांना मी त्रास देऊ इच्छित नाही नाही पण मी नाही नाही जाईन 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 जरूर जाईन पण मी त्या कुटुंबियांना काही त्रास देऊ इच्छित नाही कारण त्यांची मानसिकता आपण समजून घ्यायला पाहिजे त्यांना त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालं या सगळ्या गोष्टी असतील तरी त्याच्याबद्दल मी काही जास्त बोलू इच्छित एक एक मिनट तो है वो बीजेपी के लोक से उसके शिक्षा यूपी के लोक से शिंदे के लोक से इसके लिए एफआईआर उन्हें बचाने की कोशिश की गई और इसलिए एफआईआर करने में देरी हुई नहीं नहीं वापस पूछो मतलब कुल केस मामले में जो गया स्कूल का जो संचालन है उसमें बीजेपी के लोग शामिल थे और शिवसेना यूपीटी के लोग शामिल मेरे कौन लोग थे मेरे कौन है आपके पास जानकारी किसने दी ऐसा लगाया जा नहीं किसी ने आरोप नहीं लगाया ऐसे किसी ने आरोप नहीं लगाया मैं संगत पर गृहमंत्री तक को जवाबदारी घर तैयार नहीं है काही महिन्यांपूर्वी आमच्या अभिषेकची हत्या झाल्यानंतर त्यांचा आम्ही राजीनामा मागितला होता त्यावेळेला ते अत्यंत निर्घुणपणाने बोलले होते की गाडी खाली कुत्रा आला तरी तुम्ही आमचा राजीनामा मागाल तर ज्यांना आपल्या जनतेच्या जीवाची काळजी नाही ती बेपरवाई असणारे हे गृहमंत्री आहेत दुसरे जॅकेटवाले गृहमंत्री सुद्धा कुठे फिरतात माहिती नाही आणि आमचे घटनाबाह्य तर काय ढोल पिटत फिरतातच आहेत त्याच्यामुळे या सगळ्यांना जमिनीवरचा आक्रोश हा कळला पाहिजे म्हणून मी परत एकदा महाराष्ट्रातील तमाम जनतेला हात जोडून विनंती करतोय की कोणतेही राजकारण न आणता आपल्या घरातल्या मुली बाळींचं रक्षण करण्यासाठी आता आपल्यालाच पुढे यावं लागेल आणि त्याच्यासाठी आपण जागे आहोत या विकृत नराधमाना दहशत बसवण्यासाठी तक्रार न घेणाऱ्या पोलिसांना सुद्धा ताळ्यावर आणण्यासाठी आणि शासन तर घालवलंच पाहिजे तर त्याच्यासाठी आपण आता जागे व्हा आणि ही जाग आता जाऊ देऊ नका विनंती